साडी म्हटलं की परकर हा हवाच आणि परकर म्हटलं तर तो सगळ्यात छान कुठच्या दुकानात मिळतो तर तो या दुकानात मिळतो. तर स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे परकरची?
स्टार्टिंग रेंज वन ट्वेंटीपासून चालू होते, पण प्रत्येक कॉटनची व्हेरायटी आणि डबल स्टिचिंग वगैरे सगळं असते त्याच्यात.
आणि कपडा किती मस्त आहे आपण बघू शकतो, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन, सगळं गॅरंटेड कलर असते, पण नॉर्मली आम्ही बोलते, पण बाकी सगळं फास्ट कलर येते गॅरंटेड. हे शेपर आहे, ते फिटिंगमध्ये येते अशी.
ओके, हम्म,
आणि ह्याची पण साईज आम्हाला आपल्याकडे फ्री साईज डबल एक्सेल म्हणजे आपल्याला मिनिमम फॉर्टी टूपर्यंतची वेस्ट होऊन जाते.
क्या बात आहे. आणि मस्त कपडा पण खूप सुंदर आहे.
ह्याला कट वगैरे येते आणि अशी हे येते. ती चांगली व्हेरायटी येते. अँकल लाईन लेगिन्स पण येते, फुल लेगिन्स पण येते आपल्याकडे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये पण मिनिमम फॉर्टी फिफ्टी कलर बनते आपल्याकडे.
वाव, ह्या मस्त आहेत आणि कपडा पण जाडसर आहे
मटेरियल पण चांगला कॉटनचा येणार,
आणि स्ट्रेचेबल पण बघा ना,
स्ट्रेचेबल आहे. ह्याच्यामध्ये पण वीस पंचवीस कलर येते अँकल लाईनमध्ये पण.
हे बघा स्ट्रेचेबल आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी dadar ला आलेली आहे हिंदमातामध्ये आणि हिंदमाता मार्केटमध्ये ना एक पस्तीस वर्ष जुनं दुकान आहे ज्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे परकर तुम्हाला भेटतात, लेगिन्स भेटतात, पॅन्ट भेटतात आणि ब्लाऊज पीसेस सुद्धा मिळतात. सो मॅचिंग जर तुम्हाला काही परकर आणि ब्लाऊज पीस हवे असतील तर तुमच्यासाठी हे परफेक्ट दुकान आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि आज मी तुम्हाला कुठे घेऊन जाते हे तुम्हाला मी सांगते. सगळ्यात आधी dadar ईस्टला या, हिंदमाता मार्केटमध्ये या. दादासाहेब फाळके मार्गावर आहे सध्या मी आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला पी हितेश टेक्स्टाईल हे नावाचं दुकान आहे. हिंदमाताचं सिग्नल आहे ना त्याच्या अगदी अपोजिटला हे दुकान आहे पी हितेश टेक्स्टाईल नावाचं. शॉप नंबर आहे सेवन बी. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन आपण एक्सप्लोअर करूयात. चला या माझ्यासोबत. तर आता आपण हितेश टेक्स्टाईल या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि पस्तीस वर्ष जवळजवळ हे दुकान जुनं आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे परकर मिळतात, तुम्हाला इथे लेगिन्स मिळतात, पॅन्ट्स मिळतात आणि याचबरोबर ब्लाऊज मटेरियल्स म्हणजे ब्लाऊज पीसेसचे जे मटेरियल असतं ते सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळतं. सो दादा, तुमच्याकडे तुमचं हे दुकान खूप जुनं आहे आणि तुमच्याकडे सगळ्या व्हरायटी मिळतात.
हे सगळं भेटेल.
सगळ्यात आधी तुमचं Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे मनापासून. आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज तुमच्याकडे आणि काय काय प्रकार तुमच्याकडे मिळतात ते सांगा.
स्टार्टिंग प्राईस म्हणजे कसं आहे, जास्त लेडीज वेअर आहे, लेडीज आयटम आहे सगळं.
हम्म.
आणि आपल्याकडे parkar, leggings, salwar, palazzo pant, kurti pant आणि rayon pant, stretchable pant, ankle length आणि नऊवारीसाठी स्लॅक्स वगैरे सगळं भेटते.
हम्म.
आणि ज्या प्रत्येक जास्त कॉटनची आयटम भेटते आपल्याकडे. आणि प्युअर दुसरा क्लॉथ मटेरियल वगैरे पाहिजे तर कॉटन मटेरियल क्लॉथ पण भेटेल, लायनिंग मटेरियल पण भेटते आपल्याकडे.
क्या बात आहे. तर आता आपण परकर बघायला स्टार्ट करूयात आणि परकर हा साडीच्या आतमध्ये घालतो आपण आणि हा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे.
साडीज
सो साडी म्हटलं की परकर हा हवाच आणि परकर म्हटलं तर तो सगळ्यात छान कुठच्या दुकानात मिळतं तर तो या दुकानात मिळतो. तर स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे परकरची?
हां, स्टार्टिंग रेंज वन ट्वेंटीपासून चालू होते, पण प्रत्येक कॉटनची व्हेरायटी आणि डबल स्टिचिंग वगैरे सगळं असते त्याच्यात. वन ट्वेंटी वन ट्वेंटीमध्ये असते आणि फ्रिल वगैरे सगळं असते आणि फुल साईज असते याला.
काय आहे एकशे वी एकशे वीसला? हम्म.
याची साईज वगैरे परफेक्ट. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, स्वतः बनवते क्लॉथ.
हम्म.
आपल्याकडे मटेरियल पण आहे याच्या आणि स्वतःच आम्ही बनवते. आणि हे फॉ हां, मटेरियल पण आहे.
सो तुम्ही मटेरियल पण विकता?
हे स्कर्टसाठी, साडी स्कर्टसाठी चालते, सलवारसाठी चालते, कॉटन पॅन्टसाठी पण चालते, हां, लायनिंग मटेरियलमध्ये पण चालते.
हम्म. आणि अस्तर म्हणून पण वापरतात लोक. हम्म.
आणि ह्याची साईज वगैरे फुल येते, फॉर्टी टू साईज असते आपली.
ओके.
आणि ह्याच्यात व्हेरायटी आहे, वन ट्वेंटी आहे, वन फॉर्टी आहे, वन फिफ्टी आहे आणि हां सगळं.
हे सगळे प्रकार मी बघू शकते का?
हां, हे वन ट्वेंटीवाला आहे.
वन फॉर्टी, वन फिफ्टीचे.
आणि दुसरं हे येते बारीक कडी वगैरे सगळं असते याला.
हां. हम्म.
हे पण डबल स्टिचिंग, हे वन फॉर्टी.
हा बघा, तर मगाशी आपण जो बघितला तो मोठा फ्रिल फ्रिलचा होता.
हां, हे बारीक कडी,
आता छोटा, हा ब- ब- अ, छोटी फ्रिल हवी असेल तर हा पण आहे. हा कितीचा आहे?
हे one forty,
one forty. आणि कपडा किती मस्त आहे आपण बघू शकतो, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन, सगळं गॅरंटेड कलर असते. पण नॉर्मली आम्ही बोलते, पण बाकी सगळं फास्ट कलर येते, गॅरंटेड
हे कलर वगैरे जातो याचा?
फास्ट कलर. पण फर्स्ट वॉश खाली वॉशमध्ये थोडा टॉपिंग, बाकी कलर गॅरंटेड सगळं.
हम्म.
आणि दुसरे इथे वन फिफ्टी, हे फ्रिलवाले,
हम्म. हा दीडशे. वाव, हा दीडशेला मिळणार आहे तुम्हाला. आणि कपडा मस्त आहे, जाडसर आहे, क्वालिटी मस्त आहे.
क्वालिटी चांगलीतली येते. आणि दुसरं एक हे येते अजून, हे हॅवीतल्या रेंजमध्ये विमलचे परकरचे जे विमलची क्वालिटी असते तशीच ठेवते, पण हे क्वालिटी चांगली विमलची.
हा,
हे दोनशे रुपयाचे, हे स्ट्रेट पट्टीमध्ये.
वा, हे दोनशे रुपये आणि स्ट्रेट मध्ये. येस,
याच्यात कमी रेंजमध्ये पण पाहिजे ते पण भेटते. तो वन एटीची येते, साईज एवढीच असते त्याची.
कमी रेंज. हा, हा कितीला आहे?
हे टू हंड्रेडचे आहे ते.
दोनशे रुपये.
आणि दुसरे पट्टीमध्ये दुसरं पण क्वालिटी आहे, त्याच्यात कमी रेंजची पण आहे, तो वन एटीची येते.
हम्म. ओके.
आणि प्रत्येकमध्ये तुम्हाला फिफ्टी ते सिक्स्टी कलर भेटते.
पा पन्नास ते साठ कलर तुम्हाला भेटणार आहेत. आणि आज
बाकी लेगी सिल्क परकर आहे आपल्याकडे, सिल्क परकर पण आहे, सिल्क व्हेरायटी आहे.
सिल्क आहे, दाखवता का एखादा? सिल्कमध्ये पण भरपूर सारी व्हरायटी आहे.
आणि नेटची साडीवर वगैरे पाहिजे तर हे सगळे कलर आहे.
हम्म.
सिल्क पॅ पेटीकोट पण आहे.
ओके, याच्यामध्ये असे ते बॉडीकॉन असतात ते पण आहेत का?
हां, सेपर पण येते, सेपर क्वालिटी पण आहे.
शेपर आहे?
सेपर दिखाव.
वाव, खूप सुंदर आहे हा.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मिनिमम असा दोनशे कलरची रेंज भेटते आपल्याकडे आणि वस्तू चांगली येते. आणि हे टू हंड्रेडच्या पडते.
काय प्राइस आहे याची?
हे रिटेल सेलिंग असे टू फिफ्टीचे वर असते, पण हे टू हंड्रेडपर्यंत पडते.
दोनशे. ओके.
आणि सेपर वगैरे पाहिजे, सेपर पण फिरते.
शेपर आहे?
सेपरचे हां, कॉटनचे लायक्राचे येते.
शेपर असं सिल्कमध्ये आहे की कॉटनमध्ये आहे?
हे सेपर आहे, ते फिटिंगमध्ये येते अशी.
ओके. हम्म.
आणि ह्याची पण साईज आम्हाला आपल्याकडे फ्री साईज डबल एक्सेल म्हणजे आपल्याला मिनिमम फॉर्टी टूपर्यंतची वेस्ट होऊन जाते.
क्या बात आहे. आणि मस्त कपडा पण खूप सुंदर आहे.
ह्याला कट वगैरे येते आणि अशी हे येते.
हा कितीला इथे?
हे टू हंड्रेड
ओके. तुमच्याकडे होलसेलवाल्यांसाठी पण मिळतं का?
होलसेलमध्ये, होलसेलसाठी पण जाते, होलसेलसाठी पण क्वालिटी वगैरे व्हेरायटी चांगली भेटेल.
क्या बात आहे. सो हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. आणि याचबरोबर आता आपण थोडं
बाकी सलवार वगैरे पाहिजे, सलवार पण भेटते, कॉटनचे पायजामे पण भेटते रेडीमेड असं प्युअर कॉटन सलवार.
बघू. हे पायजमा आहे की लेगिन्स आहे?
सलवार हे सलवार पण स्ट्रेट म्हणजे रेग्युलर पायजामे,
सलवार स्ट्रेटमध्ये आहे की?
ओ रेग्युलर.
प्युअर कॉटनचे पायजामे पण भेटते आणि वस्तू चांगली, कलर गॅरंटेड.
वाव,
हे पॉकेट वगैरे सगळं असते आणि मटेरियल पण चांगलं, सगळे इंटरलॉक वगैरे सगळे येते त्याच्यात.
हम्म खूप छान क्वालिटी आहे.
आणि टोटल एटी से हंड्रेड कलर.
ऐंशी ते शंभर कलर आहेत. हे बघा, आपण हे सगळे कलर बघू शकतो.
हां,
या सलवार पॅन्टमध्ये तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत.
अवेलेबल रेडी कलर असते सगळे, एटी नाईन्टी कलर.
किती मस्त आहे. म्हणजे असा पायजमा घेऊन छान एक कुर्ता प्लेन घेतला
पायजामा. हां, कुणाला ड्रेससाठी वापरायला, घरी वापरायला पण पाहिजे, लूज पायजामा तरी चालते हे.
पाहिजे असेल तर हो, ते पण मिळतं मस्त. आणि अजून काय आहे तुमच्याकडे?
दुसरी अशी पॅन्ट आहे सगळं कॉटनची असं.
वाव, हे ना,
हा, लेसवाली पॅन्ट आहे, चिकन पॅन्ट आहे, हे सगळं कॉटनची येते.
येस, हे चिकनकारीमध्ये आहे. आणि हे बघा, हे चिकनकारीमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे.
हे चिकन अफगाणी पण आहे, अफगाणी पॅन्ट आहे, कॉटन पॅन्ट आहे, हे सिक्वेन्स पॅन्ट आहे आणि अफगाणी खादी पॅन्ट आहे.
वाव, खादी पॅन्ट. सो अशा पॅन्ट जर हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आता लेगिन्सचं पण कलेक्शन ठेवता तुम्ही?
लेगिन्सचे पण कलेक्शन आहे. लेगिन्समध्ये पण चांगली व्हरायटी येते. अँकल लेंथ लेगिन्स पण येते, फुल लेगिन्स पण येते आपल्याकडे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये पण मिनिमम फॉर्टी फिफ्टी कलर बनते आपल्याकडे.
हो, हे सगळे पन्नास कलर आपण बघू शकतो इथे.
याची साईज वगैरे परफेक्ट, हां, साईज वगैरे परफेक्ट भेटते.
हे स हो, आणि हे सगळे कलर आहेत.
याची साईज एवढी मोठी येते, ही एक्सेलची साईज एवढी मोठी. आणि हे प्रत्येक कलर, हे सगळं colour forty fifty colour,
हो, black असू दे, pink असू दे, रेड असू दे, ब्लॅक असू दे, Maroon colour, sky blue, सगळे कलर.
total colour.
आणि आणि मस्त सॉफ्ट मध्ये आहे.
कलरची रेंज जास्त ठेवते. प्युअर कॉटन सॉफ्टमध्ये
आणि याच्यामध्ये ज्या स्ट्रेट असतात थोड्या लेगिन्स, त्या आपण अँकल लेंथ ह्या कितीला आहेत?
अँकल लेंथ पण भेटते, अँकल लेंथ पण भेटते आपल्याकडे. फ्री साईज हे to fifty, pure cotton.
To fifty.
माझ्याकडे जास्त वस्तू कॉटनचीच भेटते.
वाव, ह्या मस्त आहेत आणि कपडा पण जाडसर आहे
मटेरियल पण चांगला कॉटनचा येणार,
आणि स्ट्रेचेबल पण बघा ना,
स्ट्रेचेबल आहे. ह्याच्यामध्ये पण वीस पंचवीस कलर येते अँकल लेंथमध्ये पण.
हे बघा स्ट्रेचेबल आहे.
हे प्रत्येक कलर येते, वीस ते पंचवीस कलर भेटेल.
वाव, खूप सुंदर. आणि हे काय आहे सगळं?
हे ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सगळा मी गठ्ठा विकते होलसेलमध्ये, पॅ पॅकिंग म्हण मॅचिंग वगैरे नाही. ते कुणाला लग्न वगैरे द्यायला गेला, हल्दी कुंकूसाठी पाहिजे, वौटीसाठी पाहिजे, तसं बंडल भेटते, विकायला जाते.
तसं मिळेल
ते हिशोबाने क्वांटिटी विकायला लागते, ते बंडलच भेटेल तसं पॅकिंग, सिंगल पीस नाही, ब्लाऊज बंडल.
तसं म्हणजे एक एक ब्लाऊज पीस नाही मिळत. आणि हे काय आहे मागे?
बाकी हे सगळं सिमरची लेगिन्स वगैरे पण आहे. अशी सिमर लेगिन्स पण भेटते, गोल्ड गोल्डन सिमर शायनिंगवाली कुणाला हवे ते गोल्डन लेगिन्स पण भेटते याची.
ओके ओके, गोल्डन मध्ये अँकल आणि हे पण मिळते का
हे चुडीमध्ये याच्यामध्ये पण तीन चार शेड येते.
चुनीमध्ये? अँकल नाही.
याच्यामध्ये अँकल लेंथ पण भेटते आणि हे तीन चार शेड असते याच्यात.
ओके ओके. आणि ते काय आहे पिंक कलरचं? हा, प्रिंटेड सलवार पण मिळतात का
हे सलवार आहे प्रिंटेड, प्रिंटेड सलवार वगैरे पण कुणाला हवे तर प्रिंटेड सलवार पण आहे आपल्याकडे. हे सगळं सगळं वेगवेगळे व्हेरायटी आहे. बॉटममध्ये माझ्याकडे पन दहा ते पंधरा आयटम भेटेल बॉटम.
बॉटम मध्ये? खूप सुंदर. हे दाखवा नाही.
हे सलवार, ह्याला पण पॉकेट वगैरे सगळे येते आणि फ्री साईज फिफ्टी कमरपर्यंत होते.
वाव, खूप सुंदर कलेक्शन यांच्याकडे आणि सगळं स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे मुळात. अ, खरं
प्रत्येकमध्ये माझ्याकडे minimum eighty hundred colour available.
ऐंशी ते शंभर कलर तुम्हाला मिळणार आहे. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला जर हवं असेल ना तर हितेश टेक्स्टाईल या दुकानात तुम्हाला यायचं आहे. dadar चं प्रसिद्ध आणि खूप जुनं दुकान हे आहे आणि जर तुम्ही सुद्धा हे सगळं शोधत असाल तर प्लीज इकडे या आणि नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.